काय बाई, सहा वाजत आले तरी ह्या माणसाचा तपास नाही अजून. भांडणं झाली का काही नावच नाही घ्यायचं, फोन करायचं अजिबात. जाऊ दे, मी पण नाही बोलणार. आलं आले, दिसला वाटतं घराचा रस्ता.
काय मग, काय चाललंय? अरे काय?
राजश्री, पाणी आण ग जरा. काय ग, कधीच आवाज येते तुला, ऐकू येत नाही का? फार वैताग आलाय आता मला, जातो मी.
आओ, हे काय पिताय औषध?
का बरं, काय आलं?
नको पिऊ, येडबीड लागलं का एवढ्याशा भांडणावरून काही पण करता.
अगे माझं खोकल्याचं औषध आहे ते, तिथं पण तुझी मनमानी. येड्या का येड्यांचाच बाजार आहे.